आपण रोज सकाळी उठतो, कामाला जातो, अभ्यास करतो, धावतो, यश मिळवायचा प्रयत्न करतो. पण कधी स्वतःला विचारलंय का, मी नेमकं काय शोधतोय? सुख, समाधान की फक्त गती? आपल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एका छोट्याशा जागेत आहे, आपल्या मनात. आणि म्हणूनच अच्युत गोडबोले यांनी म्हटलंय, मनात या. मनात हे फक्त पुस्तक नाही, तर एक प्रवास आहे. मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात नेणारा, आपल्याला स्वतःकडे परत आणणारा प्रवास. गोडबोले सांगतात, मन म्हणजे केवळ विचारांची गोदाम नाही. ते भावना, कल्पना, भीती, आशा, प्रेम, द्वेष, उत्साह आणि शांतता या सगळ्यांचं मिश्रण आहे. या सगळ्यावरचं नियंत्रण जर आपल्या हातात आलं, तर आयुष्य किती सुंदर होईल. आपण म्हणतो, नशीब नाही, वेळ नाही, परिस्थिती वाईट आहे.
पण गोडबोले सांगतात, खरे कारण बाहेर नाही, ते आत आहे. मनात जर भीती भरली तर संधी दिसत नाही, पण मनात विश्वास भरला तर अडथळे देखील शिडी बनतात. हे पुस्तक मला शिकवून गेलं, प्रत्येक विचार ही एक बी आहे. जर आपण सकारात्मक विचार पेरला तर कृती आणि परिणाम देखील सकारात्मकच येतात. मनात नकारात्मक विचार भरले तर आनंद नाहीसा होतो. आणि म्हणूनच त्यांनी लिहिलंय, आपलं मन जसं विचारतं तसंच जग आपल्यासमोर उभं राहतं. अच्युत गोडबोले हे विज्ञान, संगीत, साहित्य आणि मानसशास्त्र या सगळ्याच क्षेत्रांमध्ये पारंगत आहेत. त्यांचं लेखन म्हणजे ज्ञान आणि अनुभव यांचा अप्रतिम मिश्रण. मनात यामध्ये त्यांनी मानवी मनाचं विज्ञान इतकं सोप्या भाषेत मांडलंय की प्रत्येक वाचकाला वाटतं, अरे, हे माझ्याबद्दलच लिहिलंय. आपल्या भावनांना समजून घेणं हे आयुष्यातलं सर्वात मोठं कौशल्य आहे. राग, मत्सर, असूया, भीती या सगळ्या भावना आपल्या मनात असतात, पण त्यांचं योग्य नियमन केलं तर त्या आपल्याला मदत करतात. मन म्हणजे समुद्रासारखं आहे. लाटा उठतात, पण खोल पाण्यात शांतता असते. ती शांतता शोधायची, ती अनुभूती घ्यायची, हाच मनातचा संदेश आहे. गोडबोले सांगतात, प्रेरणा ही बाहेरून येत नाही. कोणीतरी सांगितलं म्हणून आपण बदलत नाही. बदलतो तो क्षण, म्हणजे ज्या क्षणी आपण स्वतःच्या मनात डोकावतो आणि विचारतो, मी खरोखर कोण आहे, मला काय हवं आहे? तो क्षण म्हणजे आत्मजागरूकतेचा क्षण आणि त्या क्षणानंतर आयुष्य बदलतं. मनावर नियंत्रण मिळवणं म्हणजे आयुष्यावर नियंत्रण मिळवणं.
मनातला आनंद हवा असेल तर दुसऱ्याला आनंद द्या, कारण मन म्हणजे आरसा आहे. आपण जे भाव देतो तेच परत परावर्तित होतात. एखाद्याला हसवलं की स्वतःच्या मनातही प्रकाश निर्माण होतो.
मनाची एक खास गोष्ट म्हणजे ते भूतकाळातही अडकतं आणि भविष्याचीही काळजी करतं, पण वर्तमान क्षणाचा आनंद घेणं विसरतो. गोडबोले म्हणतात, वर्तमान हा एकमेव क्षण आहे ज्यावर तुमचं नियंत्रण आहे. म्हणून प्रत्येक क्षण मनापासून जगा. जे काही करत आहात ते पूर्ण मनाने करा, कारण आयुष्याची सुंदरता ही मनाच्या एकाग्रतेत आहे. मनात वाचताना मला जाणवलं की गोडबोले फक्त उपदेश देत नाहीत, ते आपल्याशी बोलतात. ते सांगतात, तुमचं मन समजून घ्या, त्याच्यावर प्रेम करा, त्याच्याशी बोला. कारण मनावर प्रेम करणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. आपल्याला नेहमी असं वाटतं की आनंद मिळवायचा असेल तर काहीतरी मोठं करावं लागतं, पण खरं तर आनंद अगदी साध्या गोष्टींमध्ये आहे. एका हसण्यात, एका मैत्रीत, एका छोट्या यशात, एका सुंदर विचारात. फक्त त्या क्षणांना मनाने अनुभवा. शेवटी मनात मला शिकवून गेलं की आयुष्याचं खरं सौंदर्य बाहेर नाही, ते आत आहे. आपलं मन जर शांत, समतोल आणि सकारात्मक असेल तर बाहेरचं जग आपोआप सुंदर वाटतं. मनावर नियंत्रण मिळवणं म्हणजे स्वतःचं आयुष्य आपल्या हाती घेणं. मनाला ओळखा, त्याला समजून घ्या आणि मग त्याच्यासोबत जगा. संघर्ष नाही तर संवाद ठेवा. कारण शेवटी गोडबोले म्हणतात, मनात, कारण तिथेच सर्व उत्तरं आहेत.